जसे काका तसाच पुतण्या, रोहित पवारांवर जनतेत चर्चा.
हे आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे, हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही.
महाराष्ट्रातील शासकीय कामांवर तिखट टीका करताना रोहित पवारांनी पुन्हा एकदा अधिकाऱ्यांना लोकांसमोर कडक शब्दात धारेवर धरले. काय गोट्या खेळत होता का? खिशातून हात काढ, मिजासखोर. तू बोलू नकोस, तुला सांगतोय, असे शब्द वापरत त्यांनी अधिकाऱ्यांचा सार्वजनिक अपमान केल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. सरकारी कामांमध्ये निकृष्ट दर्जा असल्याबाबत जाब विचारणं योग्य असलं तरी अधिकाऱ्यांना लोकांसमोर अशा भाषेत बोलणं योग्य आहे का, हा प्रश्न आता जनतेसमोर उपस्थित झालाय. याआधीही रोहित पवार यांनी एका पोलीस अधिकाऱ्याला सार्वजनिकरित्या झापलं होतं. आता पुन्हा एकदा शासकीय अधिकाऱ्याबाबत तेच दृश्य दिसल्यानं ते अजित पवारांची कॉपी करत आहेत का, अशी चर्चा रंगली आहे.
जास्त अहंकार, ॲटिट्यूड दाखवू नको. उद्या ही माणसं पिसाळली ना, तुला फिरता येणार नाही इकडं.
प्रश्न असा आहे की रोहित पवार खरोखरच अजितदादांची जागा राष्ट्रवादीत घेतील का, की अजितदादांची जागा अजितदादांशिवाय कोणीच घेऊ शकत नाही? रोहित पवारांचं हे पाऊल योग्य की अयोग्य याचा निकाल आता जनता स्वतः देईल, इतकं मात्र स्पष्ट आहे.
हो, सकाळी या, आपण दोघं जाऊन पाहू. तुमचं जे अडचण आहे आपण
हे आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे, हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर.
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे. हे खराब क्वालिटीचं झालंय. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. तू कुठलाही असशील, इथं यांना राहायचंय. त्यामुळे हे खराब कामं आहेत म्हणजे आहेत, ह्या लोकांनी दाखवलेली आहेत. उद्या बघतो करतो, तुमचे पराक्रम आम्हाला माहिती आहे आणि तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत. त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं काम झालं पाहिजे, हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे. जास्त अहंकार, ॲटिट्यूड दाखवू नको. उद्या ही माणसं पिसाळली ना, तुला फिरता येणार नाही इकडं. हे असले काम चुकार असतील ना, डायरेक्ट शेण थापा यांच्याशी.